इतिहासाने राजपूतांचा पराक्रम कमी दाखवलेला आहे आणि राजपूतांची शरणागत या जगापुढे जास्त दाखवली भारतीय इतिहासकाराने, खास करून इस्लामी इतिहासकारांनी. राजपूतांचा पराक्रम त्यांनी लपवलेला आहे, पण शरणागत अगदी जग जाहीर करून सांगितलेली आहे. पण तसं परकीय प्रवाशांनी केलेलं नाही आहे. निकोलो मुनुची हा इटालियन प्रवासी 16व्या वर्षी, वयाच्या 16व्या वर्षी इराणमध्ये आला. इराणमधून भारतात आला, सुरतेत आला अगोदर, नंतर सुरतेतून राजधानीत गेला दिल्लीत, नंतर लाहोर, काबूल, मुंबई, कल्याण, तिकडं आसाम, इकडे विजापूर, इकडे रायगड, स्वराज्य, सर्व देशात फिरला. आणि सर्व देशात फिरून, पूर्ण भारतात फिरून त्याला जे जे दिसत होतं, जे जे त्याला ऐकायला येत होतं, तसं तसं तो लिहित होता. आणि स्टोरी the Mughal हा त्याचा ग्रंथ आहे मोठा. त्या ग्रंथात त्यांनी राजपूतांच्या बद्दल एकदम लिहिलेले, भरपूर सुंदर लिहिले. मी पूर्ण बादशाहच्या औरंगजेबाचा इतिहास वाचला, त्या काळी लिहिलेला, साकी मुस्तैद खानाने लिहिलेला, त्या काळी त्याच्या समकालीन बादशाह जिवंत असताना लिहिलेला इतिहास मी वाचला. पण ह्या राजपूतांचा पराक्रम मुघलांचा इतिहास दिलेला नाही आहे, तो पराक्रम इथं दिलेला आहे. निकोलस मुनुची याने तो पराक्रम दिलेला आहे. मी वाचून ते तुम्हाला सांगतोय, माझ्या मनाचं नाही सांगत आहे. राजपूतांचे जसे पुरुष पराक्रमी होते तशाच पराक्रमी महिला सुद्धा होत्या. खूप मोठी गोष्ट आहे. मिर्झाराजे जयसिंग पासून ती सुरू होते. मिर्झाराजे जयसिंग जेव्हा दक्षिणेत आला महाराजांच्या विरोधात, मुसलमान सरदार, मुसलमान मनसबदार, मुसलमान सुभेदार, एक पासून झेड पर्यंत सर्व, ए पासून झेड पर्यंत सर्व हारले. तेव्हा औरंगजेबाने महाराजा जयसिंग, मिर्झाराजे जयसिंग यांना पाठवलं. अगदी पराक्रमी संयमी नेतृत्व. आणि त्यांनी तह केला छत्रपती शिवाजी महाराजांशी. 23 किल्ले दिले महाराजांनी. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना दिल्लीत जावं लागलं मिर्झा राजे जयसिंग याच्या सांगण्यावरून. मिर्झा राजे जयसिंग यांनी सांगितले की तुम्ही दिल्लीत जा. महाराज नाही म्हणत होते. मिर्झा राजे जयसिंग म्हणाला, तुम्ही दिल्लीत जा, तुमच्या केसाला धक्का लागू देणार नाही मी आणि माझा मुलगा. त्यांनी लगेच त्यांच्या मुलाला पत्र लिहिलं. तिथं रामसिंग होता त्यांचा मुलगा, मिर्झा राजे जयसिंग यांचा मुलगा. त्याला पत्र लिहून सांगितलं की मी वचन दिलंय छत्रपतींना, मी वचन दिलंय छत्रपतींना की ते तिथं येतील, ते तिथं येतील, त्यांच्या सुरक्षेची जबाबदारी तुझ्यावर मी टाकतोय.
मग महाराज तिथं गेले. मग सर्वांना माहिती आहे महाराज निसटून आले रायगडावर सर्व त्यांचे लोक घेऊन. मग त्याच्यानंतर एवढी बदनामी झाली औरंगजेबाची मुघलांची पूर्ण जगात. इराणच्या बादशाने पण पत्रात ते लिहिलंय औरंगजेबाला की तो पहाडी उंदर वगैरे वगैरे असं काही लिहिलंय. पण औरंगजेबाला पूर्ण जगात म्हणत होते की याच्या नाकावर तुरी देऊन, हातावर तुरी देऊन छत्रपती शिवाजी महाराज निघून गेले. मग त्याचा राग कोणावर काढायचा? मग त्याचा राग यांनी औरंगजेबाने या दोघांवर काढला, मिर्झा राजे जयसिंग आणि त्यांचा मुलगा दिल्लीत होता तो रामसिंग. अगोदर यांना सांगितलं मिर्झा राजे जयसिंगांना, तुम्ही उत्तरेत या, घरी या, आता आपल्याला काबूलची आणि सिंधू नदी पलीकडे आपल्याला मोहीम आहे, त्या मोहिमेवर जायचंय, पठाणांनी बंड केलंय. मिर्झा राजे जयसिंग वापस जाताना बरहामपूर म्हणून एक शहर आहे खानदेशच्या बाजूला, तिथं औरंगजेबाने त्यांच्या गुप्तचराच्या मार्फत मिर्झा राजे जयसिंगाला विष दिलं आणि तिथे त्यांचा मृत्यू झाला. जसा त्यांचा दबदबा होता मिर्झा राजे जयसिंग राजपूत, तसाच रामसिंग राजपूत यांचा मुलगा, तसंच त्याचा पण दबदबा होता. पूर्ण राजपूत त्यांच्या मागे होते. मग त्याला पण शिक्षा द्यायची होती. मग औरंगजेबाने त्याला सांगितलं की तू सिंधू नदी पलीकडे आपण मोहीम काढली मुघलांनी, त्या मोहिमेत तू जा. तिथं त्याला एकतर पठाणांशी युद्ध करता करता रामसिंग मेला असता किंवा याची पद्धत होती वेगळी औरंगजेबाची, तो यूज अँड थ्रो असं करायचं सरदारांना. ज्याचं काम झालंय, मोहीम संपली की याला संपवा. मिर्झा राजाला जसं संपवलं तसं याला पण तो संपवणार होता आणि तसंच झालं. राजा रामसिंग लढाईत तर कोणाच्या हातून मारला गेला नाही, पण तो राजपूत पराक्रमी राजपूतावर घात झाला. औरंगजेबाने त्याला विष दिलं आणि तिथं त्याला मारलं. मग त्याच्या मृत्यूच्या नंतर सुद्धा त्याची दोन मुलं होती, पराक्रमी मुलं राजपूतानामध्ये. मग त्या दोन मुलांना औरंगजेबाने पत्र पाठवली की तुम्ही तुमच्या पिढ्याने पिढ्या माझी मुघलांची सेवा करतात आहे, तुमचे आजोबा गेले, वडील गेले, आता तुम्ही आहेत, तुम्ही राजधानीमध्ये या, मी तुम्हाला बक्षीस देतो, मनसब देतो आणि तुम्हाला माझ्या नोकरीत ठेवतो. मग हे ते दोन राजपूत, रामसिंगांची दोन मुलं आणि त्याच्यासोबत सैन्य हे दिल्लीत गेले. दिल्लीत गेल्यावर त्यांना समजलं की आपल्याला इथं सत्कारासाठी बोलवलेलं नाहीये, आपल्याला इथं मनसब द्यायला बोलवलेलं नाहीये, आपला इथं घात होणार आहे.
म्हणून जे सैन्य सोबत आणलेलं होतं त्या दोन राजपूतांनी, ते सैन्य त्यांनी वापस पाठवलं होतं. दिल्लीच्या वेशीच्या बाहेरच राजपुतान्यात गेलं होतं आणि त्यांच्यासोबत फक्त 500 स्वार होते, 500 धारकरी होते. मग एक दिवशी रात्री अर्ध्या रात्री उठून ते दोन राजपुत्रांनी 500 लोक दिल्लीच्या बाहेर गेले, राजपुतान्याकडे पळू लागले. दिल्लीच्या बाहेर जात असताना हुमायूची एक कबर आहे. हुमायूच्या कबरीच्या शेजारी 12 कमानी पूल आहे. ते पुलावर ते थांबले 500 लोक आणि हे दोन राजपुत्र. का थांबले? औरंगजेबाला त्यांचा पळण्याचा सुगावा लागला होता. औरंगजेबाच्या जासुदांनी औरंगजेबाला सांगितलं की ही लोक दोन राजपुत्र आणि 500 सैनिक घेऊन ते पळून गेले, म्हणून त्याने पण सैन्य पाठवलं यांच्या मागे, तात्काळ सैन्य पाठवलं घोड्यावर बसून. मग ते लोक ते सैन्य ह्या यांच्या पाठलाग करत होते. गावात शहराच्या बाहेर गेल्यावर त्या पुलावर राजपूतांनी पण एक आयडिया केली. 250 लोक तिथं ठेवले आणि 250 लोक राजपुतान्याकडे गेले त्या दोन राजपूतांना घेऊन, राजपुत्रांना घेऊन. सेम टू सेम तसंच महाराष्ट्रात पण झालं होतं. जेव्हा सिद्धी जोहरनी वेढा दिला होता पन्हाळगडाला, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज 600 लोक घेऊन विशाळगडाच्या दिशेने गेले आणि घोडखिंडीमध्ये 300 लोक बाजीप्रभू देशपांडे आणि फुलाजीप्रभू देशपांडे यांच्यासोबत 300 लोक ठेवले आणि 300 लोक सोबत घेऊन ते विशाळगडाकडे गेले. इकडून पन्हाळगडाकडून फौज येत होती आदिलशाहीची, त्या फौजेला थांबवण्यासाठी बाजीप्रभू आणि फुलाजीप्रभूंनी घोडखिंड अगदी लढली, रात्रभर लढवली. आणि तो जो वेळ त्यांना मिळाला होता त्या वेळेमध्ये महाराज इकडे विशाळगडाला पोहोचले. विशाळगडावर पोहोचल्यावर, सुखरूप पोहोचल्यावर बाहेर केले. त्याच्यानंतर सर्वांना माहिती काय झालं. मग ती पावनखिंड. तसाच एक पूल आहे, 12 कमानी पूल म्हणतात त्याला. हुमायूच्या कबरेच्या एक्झॅक्ट बरोबर, एक्झॅक्ट बाजूला हुमायूच्या कबर ह्या साईडला, दिल्लीच्या बाहेरच आहे, दिल्लीच्या वेशीच्या बाहेरच आहे हुमायूची कबर ह्या साईडला आणि 12 कमानी त्याच्या ईस्ट पूर्वेच्या साईडला. मग तिथं राजपूतांनी ठरवलं की 250 लोक इथं ठेवायचे आणि 250 लोक आपल्या दोन राजपुत्रांना घेऊन राजपुतानाकडे जायचं.
हे 250 लोक इकडे मुघली फौजांशी युद्ध करतील. हे 250 लोक मुघली फौजांना इथं जोपर्यंत थांबवून ठेवतील तेवढा जेवढा वेळ भेटेल त्या वेळेमध्ये हे बाकीचे 250 लोक राजपुतान्याकडे जातील. आणि तसंच झालं. ह्या 250 लोकांमध्ये 12 कमानी पुलावर जी 250 लोक होती त्यांच्यापैकी 2 महिला होत्या. 2 महिला पुरुषांचे कपडे घालून हातात तलवार घेऊन मुघलांच्या फौजेशी युद्ध करता करता तिथं धारातीर्थी पडल्या. हा इतिहास सांगतो का कोणी? नाही सांगत. फक्त त्यांनी आपला पती गेल्यावर अग्नीमध्ये उडी टाकायची आणि जोहर करायचा, हा इतिहास नाहीये. फक्त 2 महिलांनी पुरुषांचे कपडे घालून तलवार हातात घेऊन मुघलांशी युद्ध केलेले आहे. हे मी माझ्या मनाने नाही सांगत आहे, हे निकोलस मुनुचीनी त्याच्या स्टोरी the Mughal ह्या त्याच्या ग्रंथामध्ये लिहून ठेवले. त्या 250 लोकांमध्ये बाकीचे लोकांना वीरमरण आलं आणि त्या बाकीच्या लोक ज्यांना वीरमरण आलं त्याच्यामध्ये ह्या 2 महिला सुद्धा होत्या. अंगाचा काटा असा कडकन उभा असतो जेव्हा इतिहास वाचतो आणि ऐकतो तेव्हा. पण दुर्दैव म्हणायला लागेल की राजपूतांवर खरंच अन्याय झालेला आहे. त्यांची शरणागतीच सर्वीकडे सांगत आलेले लोक आणि इतिहासकार, पण त्यांचा पराक्रम, खास करून त्यांचा महिलांचा पराक्रम कोणी सांगत नाही. त्या 2 महिला तिथं धारातीर्थी पडल्या आणि 2 राजपुत्र आणि 250 लोक राजपुतान्यात पोहोचले. आणि जेवढे 250 शिल्लक होते त्याच्यातून बाकीचे जिवंत होते ते पण आले, पण एका पण मुघलाला तो पूल क्रॉस करू दिला नाही. हा आहे राजपूतांचा पराक्रम. हा पराक्रम मी पूर्ण साकी मुस्तैद खानानी औरंगजेबाचं चरित्र लिहिले तर पूर्ण एक एक पान एक एक पान वाचलं मी, पूर्ण 700-800 पान वाचले, पण त्या एका पानावर एक शब्दसुद्धा सखी मुस्तैद खानानी ह्या राजपूतांच्या 2 पराक्रमी महिलांविषयी लिहिलेलं नाहीये. औरंगजेब जिवंत असताना लिहिलेला इतिहास येतो, तरी सुद्धा त्याने लिहिलेलं नाहीये.